पण माझं शिक्षण मुंबईला झालं आणि मी ह्या व्यवसायामध्ये म्हणजे वॉटर प्युरिफायरमध्ये वीस वर्ष काम करतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, वीस वर्ष काम करतो आणि आता यंग दिसतो. माझं वय बेचाळीस. माझा मुलगा बारावी पास झाला ह्या वर्षी, नाईंटी सिक्स पॉईंट सिक्स पडले, म्हणजे नाईंटी सेवन पडले त्याला सी बी एस ई बोर्डमध्ये. सांगायचं म्हणजे काय की दोन हजार वीसला मी हे मशीन घेतलं. ऑलरेडी ह्या फील्डमध्ये असल्यामुळे काय होतं की मला ह्याच्याबद्दल म्हणजे माहिती लवकर झाली. पहिली गोष्ट काय होती की आपल्या इंडियामध्ये दोन हजार सोळाला आलं हे मशीन, ते आम्ही फिटिंग वगैरे करायचो. कारण काय की वॉटर प्युरिफायर असल्यामुळे आम्हाला इन्स्टॉलेशन वगैरे ते करायला म्हणजे सेलिब्रिटी असू या मोठमोठे बिल्डर, त्या लोकांकडे काय पैसा असतो. आपण काय विचार करतो की हे युनिट जे आहे हे कॉस्टली, हे मोठी लोकं घेतात. मी पण तेच विचार केलेला की तीन लाख बोललं तर हे लोक मोठ्या लोकांचीच माणसं, म्हणजे त्यांचंच काम आहे. पण त्यांच्यामध्ये जे रिझल्ट आले आणि आम्ही ऑलरेडी सर्व्हिस देतो आहे त्याच्यात, जसे आता पिंगट वगैरे वॉटर प्युरिफायर आर ओ वगैरे तुमच्याकडे बसवतात, तर पाण्यामध्ये हार्ड वॉटर, सॉल्टी वॉटर, म्हणजे टोटल डिझॉल्व सॉल्ट, म्हणजे खारं पाणी त्याला क्षार काढल्यानंतर गोड होतं, बिसलरी बनतं. तर हे पाणी हलकं आहे, पातळ आहे, हे शरीरामध्ये स्प्रेड होतं. तर माझ्या बिल्डिंगमध्ये म्हणजे माझ्याकडे जे प्रॉब्लेम कसलेही नव्हते, फक्त मी माझं हेल्दी शरीर राहावं, आईवडिलांना चांगलं पाणी भेटावं. ॲसिडिटीचा आईला त्रास होता, ॲसिडिटीच्या गोळ्या खाल्ल्याने काय त्रास होतो पुढे, किडनी डॅमेज होते, त्याचा जो टार्च आहे ना डायरेक्ट किडनीमध्ये जातो आणि किडनी डॅमेज होतो. तर गोळ्यांपासून आपल्याला टॅबलेट फ्री फॅमिली करायची होती. माझ्या बिल्डिंगमध्ये एक मी तुम्हाला एक शेअर करतो फोटो. कॅन्सर पेशंट होता, एक केमो झालेला, त्याला सहा महिने पाणी कंटिन्यू माझ्या घरातून दिलं मी, आणि त्याला रिझल्ट असा आला की त्याचे म्हणजे रिपोर्ट नॉर्मल आले. म्हणजे पहिला जो फोटो आहे त्याचा तो पण माझ्याकडे आहे आणि सेकंड फोटो आहे ना तो पण आहे बिफोर आफ्टरचा. मी ऑलरेडी ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमध्ये सेक्रेटरी आहे. आम्ही त्याचा सेलिब्रेशन केलेलं. म्हणजे जसं सरांनी सांगितलं, स्वप्नील सरांनी, की सगळे आजारावरती काम करतं, पण आपण जे आजार आहे YouTubeवरती टाकला, कोणताही आजार घ्या आणि तो YouTubeवरती टाकताना रिझल्ट ऑफ kangen water, तर त्यांनी काय होतं की म्हणजे थायरॉइड असून द्या, मायग्रेन असून द्या, बी पी, शुगर, कोणताही, लास्ट कॅन्सर आजारचा, कॅन्सर आजारचा मी का दाखवतो, हा जो व्यक्ती आहे ना ह्याचं वय किती असेल अंदाजे, दिसतं तुम्हाला फोटो? अंदाजे वय किती असू शकतं?
पंचावन्न साठ.
पंचावन्न साठ. आणि ह्याच्यातच आहे ना, ह्याचंच ही आमची कमिटी, अकरा जणांची सोसायटीची कमिटी आहे, मी त्या सेक्रेटरी आहे. तो केक कापला नाही आहे, त्याचा रिपोर्ट नॉर्मल आला म्हणून आम्ही त्याचं एक अभिनंदन केलं, बाबा तू ह्या आजारातून मुक्त झाला, आम्हाला अभिमान आहे. तर ह्याचा मुलगा आहे ना, फ पहिलीला आहे, मुलगी फिफ्थला आहे, ही त्याची मिसेज आहे. म्हणजे ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये चेंजेस वाटतं की नाही फोटोमध्ये? फोर्टी थ्री वय आहे त्याचं, फक्त बेचाळीस वर्ष आहे, पण तो असा वाटतो की जवळजवळ साठ पासष्टच्या पुढचा म्हणजे त्याचं शरीर दिसतंय. तर सांगायचं म्हणजे काय की आपण आजारी असलं तरच मशीन घ्यायचं नाही, आपल्याला आजार झाल्यानंतर जो खर्च करायचा तो वाचवायचा असेल तर तुम्ही मशीन घ्या. का ॲसिडिटीपासूनच आजार पुढे जातात, कोणत्याही आजाराची सुरुवात ॲसिडिटी आहे. हा तर मी तुम्हाला लास्ट कॅन्सरचा आजार दाखवला आहे. म्हणजे आपल्या फॅमिलीसाठी आपण दोन ते तीन लाख रुपये घालतो, हे आजार झाल्यावर घालू शकतो, पण त्याच्या अगोदर घातले तर ते फायदा आहे का? घा झाल्यानंतर डॉक्टरनी दहा लाख रुपये खर्च सांगितला तुम्हाला आणि मग तुम्ही काय बोलणार की आपला माणूस जाऊन द्या, काय आम्हाला दहा लाख रुपये खर्च करायचा नाही, असं आपण कधी बोलतो का? त्याच्या त्याच्यामुळे मी माझं सांगण्याचं काय आहे की कारण की मी दोन हजार वीसला मशीन घेतली आणि माझ्याकडे कोणता आजार नव्हता, फक्त आईला ॲसिडिटी होती. ॲसिडिटीची गोळी तर पहिल्या दिवसापासून बंद होते. तुम्ही ह्या डेमोमध्ये बघितलं की ॲसिडिटीची गोळी काम का करते आपल्या ह्या पाण्यावरती आणि आपण गोळी घेतल्यावर गोळी काय काम करते. तर गोळ्या बंद करायचं हे मिशन आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. पाणीचे जादू नाही आहे. ठीक आहे, thank you.
आणि आता माडामध्ये ऑफिसर आहेत. माडा सर ऑफिसकडे पर आपल्या सायनला ना, सायनला प्रभा कलानगरला सरांचं ऑफिस आहे.
सायन कलानगर, कलानगर बांद्रा.
अं, सर, अनुभव काय तुम्हाला या पाण्याबद्दल, काय वाटलं आणि कधीपासून तुम्ही हे काम करताय आणि कसं वाटतंय तुम्हाला?
जवळजवळ दीड वर्ष झालं, दोन हजार बावीस दिवाळीला लक्ष्मीपूजन या मशीनचं केलं आम्ही, कारण माहीत होतं हे असं काम करणार. आणि धन्यवाद आमचे मंदार मित्र, त्यांनी मला याबद्दल माहिती दिल्याबद्दल. मशीन लावल्याच्या दोन महिन्यानंतर महिन्याच्या आतच जाणवलं की याच्यामध्ये भयंकर रिझल्ट आहे आणि असं वाटायला लागलं की जी मी इन्व्हेस्टमेंट केली आहे तीन लाखाची, माझा सगळा पैसा वसूल झाला. हे आमच्या तीर्थरूपाने बोलून दाखवलं. माझे वडील बहात्तर वय, करोना दरम्यान त्यांना डायबिटीस झाला होता. आता शेवटी औषधं घेणं, औषधं न घेणं बरं, पण आता घेवील घ्यावं लागत आहे. त्याच्या गोळ्या वाढत चालल्या, त्या इंग्लिश मेडिसिन चालू झाल्या त्या. आणि वयस्कर व्यक्ती असते, ऐकत नाही लवकर, है ना, तो एक सगळ्यांचा प्रॉब्लेम प्रत्येक घरामध्ये. मग आता काय करू शकतो, आता ह्या डिव्हाइसबद्दल कळलं, पाणी वापरणं चालू केलं त्यांना, म्हणजे जवळजवळ महिना दीड महिन्यामध्ये हळूहळू रिपोर्ट माझ्याकडे रिपोर्ट पण आहे, म्हणजे मेडिकल लॅबमधून घेतलेला, डॉक्टरांनी रेकमेंड केलेला. तशी त्यांची शुगर एकदम नॉर्मल व्हायला लागली. आता ते कोणत्याही प्रकारे कोणतं औषध घेत नाही आहे. आईला पण, आईचं पण जवळजवळ अडुसष्ट वय, आता वय झाल्यानंतर जरा मणके झिजायला लागता. सायटिकाचा इश्यू, सायटिकाला मराठीत काय म्हणतात, ठीक आहे, पायाची नस दाबली जाते आणि मुंग्या येणं वगैरे त्रास चालू होतो. उठवलं तर बसणार नाही, बसली तर उठणार नाही, थोडक्यात त्याचा तो पण त्रास हळूहळू कमी व्हायला लागला. आता घरामध्ये माझे लहान लेकरं आहे, कुठे गेले मुलांचं काय, त्यांची इम्युनिटी असते चांगली, पण ते बाहेर गेल्यानंतर तिकडून काहीतरी सर्दी पडसा घेऊन येणार, बाकीच्यांना प्रसार करणार. या गोष्टी पण कमी व्हायला लागल्या. थोडक्यात घरामध्ये बघतोय की औषधमुक्त फॅमिली हळूहळू त्याकडे आमची वाटचाल पूर्णपणे झाली. मला स्वतःला स्पॉन्डिलायसिस होता, म्हणजे पेनकिलर खावी लागायची, खूप त्रास झाल्यावर. आता ते होत नाही आहे. ॲसिडिटी तर एकदम थोड्या दिवसातच गायब होऊन गेली. आता हळूहळू माझ्या घरून जवळजवळ पन्नास साठ लिटर पाणी लोकं घेऊन जातात. आता एक आजार कोणी विज्ञान शिकले असेल तर सिकल सेल अनेमिया, तो लाखामध्ये एकाला व्यक्ती चुकून एखाद्या व्यक्तीला होतो, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिनची वाढ होतच नाही. अशी एक महिला की त्यांचं वय पंचेचाळीसच्या आसपास, तीस वर्षापासून त्यांचं जे रक्त आहे हिमोग्लोबिन साडेसातच्या वरती कधी गेलं नाही. त्यामुळं नेहमी थकवा असणार, जखम झाली तर बरी होणार नाही. मग त्यांना वर्षातून दोन तीन वेळेस रक्त चढवलं जायचं, पेन किलर खायला लागायचे, स्टेरॉइड खायला लागायचे त्यांना. त्यांनी आता घरून पाणी घेऊन जायचे, स्वतः प्रोफेसर अभ्यास केला, चला हे पाणी चालू करू म्हणून पाणी चालू केलं. जवळजवळ दीड दोन महिने पाणी चालू केलं आणि त्यांचं कंटिन्यू रक्ताची जी पातळी ती मॉनिटर करत होते, ती आता रक्ताची जी पातळी आहे हिमोग्लोबिन साडेसातचं वाढून दोन महिन्यामध्ये जवळजवळ ते साडेदहाच्या वरती गेलं आहे.
हो,
आणि आत्ता काल त्यांनी रिपोर्ट पाठवली, मला पण पाठवलेली, हिमोग्लोबिन साडे अकरा झालेलं आहे, म्हणजे एकदम अनबिलिव्हेबल. बस असं तुम्ही पण या गोष्टीचा अवलंब करा, तुमच्या पण आयुष्यामध्ये शंभर टक्के बदल तुम्हाला जाणवेल नक्कीच. धन्यवाद.
thank you thank you.